काटेवाडी मध्ये धोत्राच्या पायघड्या घालून संत तुकाराम महाराज पालखीचं स्वागत करण्यात आलं गेली एकशे छत्तीस वर्षापासूनची ही परंपरा सुरू आहे संत गाडगे बाबा महाराज यांच्या परंपरेपासून ही प्रथा सुरू असल्याचं बोललं जातं या स्वागतावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या सुनेत्रा पवार यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्या होत्या त्यांनी स्वतः वारकऱ्यांसाठी चपात्या लाटल्या गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा काठेवाडी मध्ये दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पालखी जी आहे ती खांद्यावर घेतली जाते आणि या ठिकाणी पायघाड्या या ठिकाणी घालून या पालखीच स्वागत केलं जातं या ठिकाणी आपण पाहू शकता या गावातील काठेवाडी गावातील परीट समाजाला ह्या धोत्राच्या पायघाड्या घालण्याचा जो आहे तो मान मिळाला जातो या ठिकाणी आपण पाहू शकता दाखवत पालखीच स्वागत केलं जात आणि पालखी जी आहे ती पालखी पाल तळावरती नेली जाते या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी दाखल झालेले होते यामुळे आता या संत गाडगे बाबा महाराज यांनी चालू केलेली एकशे छत्तीस वर्षाची परंपरा जी आहे ती अखंडितपणे आज पर्यंत सुरू आहे नवनाथ बोरकर जय महाराष्ट्र न्यूजामध्ये